स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी करणारे महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत ते पुण्यामध्ये आंदोलन करत आहेत. त्याचं कारण असं आहे मित्रांनो का I B P S क्लर्कची जी परीक्षा सेंट्रल गव्हर्नमेंट घेते ती परीक्षा पंचवीस ऑगस्ट रोजी होणार होती. त्याची तारीख ही जानेवारीमध्येच डिसाईड झालेली असताना महाराष्ट्र राज्याचे एम पी एस सीची परीक्षासुद्धा पंचवीस ऑगस्ट रोजीच ठरवण्यात आलेली आहे. आता हे विद्यार्थी ज्यांना दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे गोंधळलेले आहेत, त्यासाठी त्यांनी महाराष्ट्र शासनाकडे निवेदन केलं होतं का तुम्ही एम पी एस सीची परीक्षेची तारीख बदला. कर्नाटक सरकारकडे पण असं झालं होतं, तिथं दोन परीक्षा एकाच दिवशी आलेल्या असताना कर्नाटक सरकारने परीक्षेची तारीख बदलली आहे, परंतु महाराष्ट्र शासन एम पी एस सीची परीक्षेची तारीख बदलण्यासाठी तयार नाही आहे. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागत आहे. महाराष्ट्र शासन आपल्या विद्यार्थ्यांबाबत, आपल्या नागरिकांबाबत एवढं उदासीन का आहे? जेव्हा महाराष्ट्र शासन असं करत असतं तर फक्त एकच येतो का अशा शासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. आज हे सर्व स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी पुण्यामध्ये आंदोलन करत आहेत, रात्रभर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत, तरीही महाराष्ट्र शासन ऐकायला तयार नाहीये. आता फक्त दोन दिवस राहिलेले आहेत. पंचवीस तारखेला I B P S आणि एम पी एस सीच्या परीक्षा आहेत आणि हे विद्यार्थी आंदोलन करत आहेत आणि महाराष्ट्र शासन त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीये. पंचवीस तारखेलाच एम पी एस सीची परीक्षा होणार आहे आणि I B P I B P एसची सुद्धा परीक्षा होणार आहे. आणि आता ह्या विद्यार्थ्यांना प्रश्न उभा राहिलेला आहेत का त्यांनी कोणती परीक्षा पहिले द्यावी. महाराष्ट्र शासनाने तातडीने ह्या बाबीकडे लक्ष द्यावं आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावावे अशी आपल्याकडे मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद मित्रांनो.